धाराशिवमध्ये बेपत्ता महिलांचे बॅनर झळकले. महाराष्ट्रामध्ये 64,000 महिला बेपत्ता असल्याचं दर्शवत बॅनरबाजी करण्यात आली आहे. बेपत्ता महिलांची बॅनरबाजी या ठिकाणी करण्यात आली आहे आणि सत्ताधाऱ्यांना डिवचलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अज्ञात व्यक्तीनं बॅनरबाजी केलेली आहे. तर महाराष्ट्रामध्ये तब्बल 64,000 महिला बेपत्ता असल्याचं या बॅनरमध्ये म्हटलेलं आहे आणि सत्ताधाऱ्यांना डिवचण्याचा प्रयत्न झालाय. धाराशिवमधील ही आपण बघू शकतो या ठिकाणी lapata ladies असं म्हणत एका वर्षामध्ये तब्बल 64,000 महिला बेपत्ता झाल्याचा दावा या पोस्टरमध्ये करण्यात आला आहे आणि सत्ताधाऱ्यांवर एक प्रकारे निशाणा साधल्याचं दिसतंय. धाराशिवमध्ये हे बॅनर झळकलेले आहे. तर बेपत्ता महिलांची बॅनरबाजी करत सत्ताधाऱ्यांना डिवचलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अज्ञात व्यक्तीने ही बॅनरबाजी केली आहे. त्यामुळे आता ही बॅनरबाजी नेमकी कोणी केली आणि या आकडेवारीमध्ये कितपत तथ्य आहे असा सवाल उपस्थित होतोय. तर एक इथं पोस्टर लावण्यात आला आहे. धाराशिवमध्ये हे पोस्टर आपण बघू शकतोय, बॅनर आपण बघू शकतोय आणि याच्यामध्ये जे सत्ताधारी नेते आहेत त्यांचे फोटो, तिन्ही राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या आपल्याला प्रतिमा दिसत आहेत आणि महिला मोठ्या प्रमाणामध्ये बेपत्ता झाल्याचं या पोस्टरच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. lapata ladies एका वर्षात 64,000 महिला बेपत्ता असा दावा या बॅनरमधून करण्यात आला आहे आणि राज्य सरकारवर निशाणा साधण्याचा प्रयत्न या बॅनरच्या माध्यमातून झाला आहे. त्यामुळे आता हे बॅनर नेमके कोणी लावलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जो दावा केला आहे एका वर्षामध्ये 64,000 महिला बेपत्ता होण्याचा, त्यामध्ये कितपत तथ्य आहे असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांकडून याच्यावर काही स्पष्टीकरण येतं का तेही बघावं लागेल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.